जय शिवराय मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की 2-3 दिवसापासून एक विषय गाजतोय, तो म्हणजे कलकत्ता ते मुंबई विमान प्रवासादरम्यान झालेला बाचाबाचीचा व्हिडिओ. तो म्हणजे एक इन्फ्लुएन्सर आणि एक बंगाली बाई यांच्या संवादावरून झालेला हा वाद आता पुढे त्या बाईला किती त्रासदायक झाला हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.
To speak in Marathi.
होय, तुमच्या मनात तेच आलं असेल, मी त्याच व्हिडिओची
What's your name?
Whatever my name is.
वार्ता करतोय.
You're going to Mumbai, you should know Marathi, first of all.
What's your name? No, I don't speak Marathi.
You know English?
I will not. ऐसे बदतमीजी क्यों कर रही है? बोल रही है मराठी बोल. What is this?
Hindi में बोलो, Marathi आपने बदतमीजी देखी नहीं है।
What is this? वो बोल रही है बदतमीजी नहीं.
मुंबई उतरिए, आपको बदतमीजी दिखाती हूँ।
ये देखिए, बोल रही है मुंबई उतरिए, आपको बदतमीजी दिखाती है.
मुंबई आई ना, आपको मराठी दिखाती हूँ।
ये क्या तरीका होता है?
बदतमीजी क्या होती है?
ये क्या तरीका होता है?
माही खान, माही नेरगी या इन्फ्लुएन्सरचा. मित्रांनो, कलकत्ता ते मुंबई प्रवासादरम्यान एक बाई आणि माही नेरगी हा Youtuber प्रवास करत होता. त्या बाईने विमानामध्ये जेवण ऑर्डर केलं आणि जेवण ऑर्डर केल्यानंतर ती विमानामध्ये खायला लागली आणि ती बाई ज्या वेळेला विमानात खात होती त्यावेळेला माही नेरगी या Youtuberने आपली सीट पाठी घेतली आणि त्यानंतर त्या बाईने थांबा थांबा भाऊ अशी ओरडली. त्यानंतर तो मुलगा त्या उठून त्या बाईला म्हणतो काय मराठी, आणि त्याच्यावरून हा झालेला वाद. मित्रांनो, त्या इन्फ्लुएन्सरने त्या बाईला इतका त्रास दिला, इतका त्रास दिला की त्या बाईला आपली नोकरी सोडावी लागली. कारण त्या इन्फ्लुएन्सरने, त्या माही नेरगींनी तिला तिच्या ऑफिसला पण, कंपनीला पण टॅग केलं. त्यानंतर ती ज्या सोसायटीमध्ये राहत होती बाई, तिला तिथूनही घर खाली करावं लागलं. वेगवेगळ्या लोकांच्या कमेंट्स तिला आल्या, वेगवेगळ्या लोकांचे फोन आले, वेगवेगळ्या लोकांच्या शिव्या खाव्या लागल्या, कारण ह्या एका इन्फ्लुएन्सरमुळे. मित्रांनो, कारण ती बाई मराठी बोलली म्हणून. मित्रांनो, जर कोणी महाराष्ट्रात मुंबईमध्ये मराठी बोलत असेल आणि हा जर माणूस त्याला विरोध करत असेल तर नक्कीच आपण मराठी म्हणून ह्या गोष्टीचा विरोध केला पाहिजे. जर आपण विरोध ह्या गोष्टीचा केला नाही तर हीच लोकं आपल्याला उद्या आपल्याच डोक्यावर बसून मिऱ्या वाटल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष माननीय श्री अविनाशजी जाधव साहेबांचा मी व्हिडिओ बघितला आणि खरंच बरं वाटलं की अविनाश जाधव साहेबांनी त्या महिलेला सपोर्ट केला की ह्या माही नेरगी इन्फ्लुएन्सरला कुठे असेल तिथून मी घसीटत घेऊन येईन माझ्या ऑफिससमोर आणि नाक तोंड घासायला लावीन आणि मराठी बोलायला लावीन. खरंच बरं वाटलं. काही या महिलेच्या बाबतीत झालं. मित्रांनो, ती महिला खरंच इनोसंट होती आणि ती मदत मागायला म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आले होते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तिची मदत केली. मित्रांनो, माही नेरगी या चॅनलला रिपोर्ट करा, रिपोर्ट करा आणि हा चॅनल अजिबात ग्रो नाही झाला पाहिजे, कारण लोकांना त्याची सत्यता, त्याचं खरं काय ते रूप हे समजलंच पाहिजे. अशा चॅनलला रिपोर्ट करा जेणेकरून जे मराठी द्वेषी चॅनल आहेत त्यांना आपण वरती यायला दिलं नाहीच पाहिजे. मित्रांनो, ही लोकं असेच फेक व्हिडिओ बनवून आपापली कमाईचं साधन निर्माण करतात मित्रांनो, आणि तेच लोकांना खरं वाटतं. कारण मित्रांनो, ज्या वेळेला खरं चप्पल घालायला जातं त्यावेळेला खोटं हे पूर्ण गावभर फिरून आलेलं असतं.